आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. संजय राठोड हे सर्व मंत्र्यांच्या संपर्कात आहेत. गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी मोठं विधान केलेलं आहे. योग्य वेळ येताच ते माध्यमांसमोर आपली बाजू मांडतील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
पण संजय राठोड माध्यमांसमोर किंवा समोर काय येत नाही, कशाची भीती आहे त्यांना?
कशाचीही त्यांना भीती असण्याचं कारण नाही. ते अनेक लोकप्रतिनिधींच्या संपर्कामध्ये आहेत. आजच राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं की जेव्हा लॉकडाऊन करण्याची परिस्थिती यवतमाळ जिल्ह्यामध्ये संचारबंदी लागू करण्याची परिस्थिती निर्माण झाली होती, कोविडचे पेशंट वाढत आहेत, या पार्श्वभूमीवर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना या बाबतीतली कल्पना दिलेली आहे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.